नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. बरेच लोक पपईला सुपरफूड मानतात. पपई खाण्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत, पण तुम्हाला माहिती आहे का की पपई काही लोकांसाठी धोकादायक असू शकते आणि त्यांचे मोठे नुकसान होऊ शकते. पपई खाण्याचे प्रमुख तोटे कोणते आहेत, कोणत्या लोकांनी पपई टाळावी आणि कोणत्या पदार्थांसह आपण कधीही पपई खाऊ नये, अन्यथा फायद्यांऐवजी तुम्हाला मोठे नुकसान होऊ शकते. आज आपण या व्हिडिओमध्ये याबद्दल चर्चा करणार आहोत. कृपया व्हिडिओ वगळू नका, शेवटपर्यंत पहा. जर तुम्हाला व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर कृपया लाईक करा. जर तुम्ही पहिल्यांदा चॅनलला भेट दिली असेल तर कृपया सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबा जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओंसाठी सूचना मिळतील. तुम्हाला सर्वांना माहिती आहेच की पपई हे एक अतिशय आरोग्यदायी फळ आहे, ज्यामध्ये vitamin A, vitamin C, vitamin E आणि पपेन नावाचे एन्झाईम असते, जे आपल्या पचनक्रियेत खूप मदत करते. पपई आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, त्वचेला चमक देते आणि वजन कमी करण्यास खूप उपयुक्त ठरते. त्यात असलेले प्रथिने स्नायू तयार करण्यास आणि दुरुस्त करण्यास खूप उपयुक्त आहेत. पपईमध्ये असलेले गुणधर्म शरीराला अनेक आरोग्यदायी फायदे देतात. पपईमध्ये व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी चांगल्या प्रमाणात असते, जे त्वचेला चमक देण्याचे काम करते. ते त्वचेवरील डाग कमी करण्यास मदत करते. पपईमध्ये कॅलरीज कमी असतात आणि त्यात फायबरचे प्रमाण चांगले असते, जे पोट भरल्यासारखे वाटते आणि भूक कमी करते, जे वजन कमी करण्यास खूप उपयुक्त आहे. त्यात असलेले बीटा कॅरोटीन आणि व्हिटॅमिन ए दृष्टी सुधारण्यास मदत करते आणि मोतीबिंदू रोखण्यास मदत करते. पपईमध्ये असलेले लायकोपिन आणि फायबर हृदयाच्या आरोग्यासाठी चांगले आहेत, परंतु एक छोटीशी चूक या सुपरफूडचे फायदे हानीमध्ये बदलू शकते, जे आपल्या शरीरासाठी विषासारखे काम करू शकते. आज मी तुम्हाला अशा काही श्रेणीतील लोकांबद्दल सांगेन ज्यांनी चुकूनही पपई खाऊ नये. इतर लोक ते वापरू शकतात. या श्रेणीतील लोकांनी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय किंवा अजिबात न सांगता पपई खाऊ नये. पहिली श्रेणी गर्भवती महिलांची आहे. कच्च्या किंवा अर्ध पिकलेल्या पपईमध्ये असलेले पपेन आणि लेटेक्स गर्भाशयाच्या आकुंचनावर परिणाम करतात, ज्यामुळे अकाली प्रसूती किंवा गर्भपात होऊ शकतो. अकाली प्रसूतीची शक्यता वाढते, म्हणून गर्भवती महिलांनी चुकूनही पपई खाऊ नये किंवा त्यांच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांचे सेवन करावे. हृदयरोगी विशेषतः ज्यांना लय समस्या आहे, म्हणजेच हृदयाच्या ठोक्यात समस्या आहे, हृदयाच्या ठोक्यात धडधड आहे, एरिथमिया आहे, टाकीकार्डिया आहे, हृदयाचे ठोके वाढतात, म्हणून अशा लोकांनीही पपई खाऊ नये. कारण पपईमध्ये काही एन्झाईम आणि बायोॲक्टिव्ह संयुगे असतात जे तुमच्या हृदयाच्या लयीत अडथळा आणू शकतात, म्हणजेच ते ॲरिथमियास कारणीभूत ठरू शकते, जे कधीकधी प्राणघातक ठरू शकते आणि तुम्हाला रुग्णालयात दाखल करावे लागू शकते. जे लोक हृदयरोगी आहेत आणि ज्यांना लय विकार आहे, म्हणजेच त्यांच्या हृदयाचे ठोके सतत वाढत राहतात, अशा लोकांनी पपई खाऊ नये किंवा ते खाण्यापूर्वी त्यांच्या हृदयरोगतज्ञांचा सल्ला घ्यावा. त्यांच्या सल्ल्यानुसार पपई खा किंवा ते खूप कमी प्रमाणात खा. जर तुम्हाला धडधडणे, टाकीकार्डिया असेल तर तुम्हाला खूप चिंताग्रस्त वाटू शकते, चक्कर येऊ शकते आणि तुमचा रक्तदाब कमी होऊ शकतो. तुमचे हृदयाचे कार्य कमी होऊ शकते. त्यामुळे पपई खाल्ल्याने तुम्हाला अशा अनेक गुंतागुंतींना सामोरे जावे लागू शकते. आणि पुढे ॲलर्जीची समस्या आहे. काही लोकांना पपईमध्ये असलेले पपेन एन्झाईममुळे ॲलर्जीची समस्या असू शकते. यामुळे त्वचेवर खाज सुटते किंवा सूज येते आणि काही लोकांना ज्यांना लेटेक्सची ॲलर्जी आहे त्यांनी पपई खाणे टाळावे. तुम्हाला त्याची ॲलर्जी होऊ शकते आणि तुम्हाला खाज सुटणे, पुरळ येणे किंवा श्वास हो घेण्यास त्रास होणे, छातीत दुखणे, घबराट, शिंका येणे आणि घशात सूज येणे यासारखी ॲलर्जीची लक्षणे दिसू शकतात. अशा परिस्थितीत तुम्हाला ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्यावा लागेल. पुढे जे हायपोथायरॉइडिझमचे रुग्ण आहेत, मुळात पपईमध्ये अशी संयुगे असतात, थायरॉईडच्या निर्मितीमध्ये अडथळा आणणारे एन्झाईम्स असतात. अशा लोकांनी पपईचे सेवन करू नये. त्याचा शरीरातील चयापचयावरही परिणाम होतो. त्यामुळे हायपोथायरॉइडिझमची लक्षणे वाढू शकतात, जसे की खूप थकवा जाणवणे, वजन वाढणे, केस गळणे, मूड बदलणे इत्यादी विकार देखील उद्भवू शकतात. अशा लोकांनी पपई खाणे टाळावे. आणि पुढे किडनी स्टोनची समस्या आहे. पपईमध्ये व्हिटॅमिन सीचे प्रमाण चांगले असते आणि जर ते मोठ्या प्रमाणात शरीरात गेले तर व्हिटॅमिन सी ऑक्सलेटमध्ये रूपांतरित होते, जे कॅल्शियमसह एकत्रित होऊन किडनी स्टोन बनवू शकते. ज्या लोकांना आधीच किडनी स्टोनची समस्या आहे त्यांनी पपई खाणे टाळावे किंवा ज्यांनी नुकतेच अल्ट्रासाऊंड केले आहे आणि त्यात किडनी कंक्रिशनसारखे काहीतरी बाहेर येत आहे, याचा अर्थ असा की त्यांच्यामध्ये स्टोन तयार होत आहेत.
अशा लोकांनी देखील पपई खाणे टाळावे किंवा डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मर्यादित प्रमाणात सेवन करावे. आणि पुढील उपाय मधुमेही रुग्णांसाठी आहे. जरी पपईचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो तरीही त्यात साखर असते. मधुमेही रुग्णांनी ते खाण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा किंवा डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मर्यादित प्रमाणात वापरावे. पपईचा वापर काही अन्नपदार्थांसोबत अजिबात करू नये. उदाहरणार्थ, पपई खाल्ल्यानंतर लगेचच तुम्ही दही, जे लिंबूवर्गीय फळ आहे, संत्री, लिंबू इत्यादी किंवा दूध, दही, चहा, कॉफी खाऊ नये. टोमॅटो आणि काकडीसोबत पपई सॅलड म्हणून देखील खाऊ नये, कारण दोन्हीमध्ये वेगवेगळे एन्झाईम आणि फायबर असतात जे पचन प्रक्रियेत अडथळा आणू शकतात. तुम्हाला पोट फुगणे किंवा अपचनाची समस्या असू शकते. पपईसोबत मध देखील वापरू नये, कारण त्यामुळे काही लोकांमध्ये ॲलर्जी होऊ शकते, ज्यामुळे पोटात पेटके, मळमळ, उलट्या किंवा त्वचेवर लाल डाग, पन्नापुरळ इत्यादी होऊ शकतात. जर तुम्हाला पपईची गोड चव कडू आठवणीत बदलून द्यायची नसेल तर तुम्ही ते त्या या घटकांसोबत वापरू नये आणि या श्रेणीतील लोकांनी पपई खाणे टाळावे. जर तुम्ही या श्रेणीत येत नसाल तर तुम्ही पपई वापरू शकता. तथापि काही लोक व्हिडिओ वगळतील आणि फक्त थंबनेल पाहून नकारात्मक टिप्पण्या पोस्ट करण्यास सुरुवात करतील, म्हणून कृपया व्हिडिओ वगळता संपूर्णपणे पहा आणि मी काय सांगण्याचा प्रयत्न करीत आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न करा. पपई खाण्याचे फायदे आणि तोटे दोन्ही समजून घेणे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. आणि मी तुम्हाला सांगू इच्छिते की पपई हा एक प्रकारचा सुपरफूड आहे, परंतु प्रत्येक सुपरफूड प्रत्येकासाठी सुरक्षित नसतो. जर तुमचे कोणतेही मित्र, नातेवाईक किंवा ओळखीचे लोक या श्रेणीत येत असतील तर कृपया हा व्हिडिओ त्यांच्यासोबत शेअर करा. त्यांना जागरूक करा, त्यांना शिक्षित करा आणि त्यांना सांगा की जेवणापूर्वी त्यांना वैद्यकीय सल्ला घेणे आवश्यक आहे, कारण एक छोटीशी निष्काळजीपणा त्यांच्यासाठी मोठी समस्या निर्माण करू शकते. या व्हिडिओमध्ये सध्या एवढेच आहे आणि मला आशा आहे की तुम्ही या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन शिकला असाल. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल म्हणून कृपया व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा. जर तुम्ही पहिल्यांदाच चॅनलला भेट देत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. यासोबतच तुम्ही बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची सूचना तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आणि जर तुमच्या मनात कोणत्याही प्रकारचा प्रश्न असेल तर तुम्ही तो लगेच कमेंट बॉक्समध्ये विचारावा.
तर आपण अशाच एका नवीन नाविन्यपूर्ण व्हिडिओसह पुन्हा भेटू. म्हणून स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, निरोगी राहा आणि तुमच्या फायद्यासाठी या चॅनलचे सर्व व्हिडिओ पाहत राहा. तुम्हा सर्वांना माझ्या शुभेच्छा. जय हिंद, वंदे मातरम.